नमस्कार. आबालवृद्ध वाचक हो, नमस्कार. आज मी तुमच्याबरोबर थोडं वेगळं काहीतरी बोलणार आहे. आपली ही Youtube वाहीनी जी आहे ही सुरू होऊन गेल्या 17 एप्रिलला एक वर्ष पूर्ण झालं आणि तिथीप्रमाणे म्हणाल तर गुढीपाडव्याला एक वर्ष पूर्ण झालं. या वर्षभरामध्ये मी जवळजवळ 26 पुस्तकांची परीक्षणं या वाहिनीच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणली. साधारणपणे आत्तापर्यंत एकूण 119 सभासद या वाहिनीला मिळालेले आहेत. सुरुवातीला जसं मी सांगितलेलं होतं माझ्या अगदी सुरुवातीच्या चित्रफितीमध्ये की या वाहिनीचा उद्देश जो आहे तो नव्या जुन्या पुस्तकांची माहिती चोखंदळ रसिक वाचकापर्यंत पोचवायची आणि वाचनाचा प्रचार आणि प्रसार करायचा. मात्र या गेल्या एक वर्षाचा आढावा घेताना मला खेदाने असं म्हणावं असं वाटतंय की मी जो हा प्रयत्न चालवलेला आहे याला पुरेसं यश मिळत नाहीये. आता हे यश का मिळत नाहीये, मी कुठे कमी पडतोय, निश्चितच याचं आत्मपरीक्षण मला करावं लागणार आहे. पण त्याचबरोबर तुमची साथ ही पण तेवढीच महत्वाची आहे. तर माझी तुम्हाला या वर्षपूर्ती निमित्त पुन्हा एकदा विनंती आहे की जे काही पुस्तकाची परीक्षणं मी या वाहिनीमार्फत तुमच्या समोर आणतो ती इतरांपर्यंत पोहोचवा. तसंच या वाहिनीचा प्रचार प्रसार करण्यासाठी तुम्ही जी पुस्तकं वाचलेली असतील, तुम्हाला जी पुस्तकं आवडलेली असतील त्या संदर्भात माझ्याशी बोला, मला त्यांची नावं पाठवा. ती पुस्तकं पण मी जगासमोर आणायचा प्रयत्न करीन निश्चितच. किंवा दुसरं महत्वाचं म्हणजे समजा एखाद्या पुस्तकाबद्दल तुम्हाला माझ्याशी चर्चा करायची असेल, नाही तर पुस्तक का आवडलं हे सांगायचं असेल तर आपण त्याचं खास चित्रीकरण करून ते माझ्या वाहिनीतर्फे आपण प्रसिद्ध करू. तर अशा विविध उपायांनी आपल्याला या वाहिनीचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे. आणि उद्देश जो आहे तो फक्त वाचनाचा प्रचार आणि प्रसार करावा हाच आहे. म्हणजे आतापर्यंत जे आपण वाचत आलेलो आहोत की लोकांची वाचनाची सवय मोडत चाललेली आहे किंवा लोक विशेष वाचत नाही, तर माझ्या या वाहिनीला मिळालेला जो प्रतिसाद आहे ते बघून आता मला हे विधान खरं वाटायला लागलेलं आहे त्याच्यामुळे थोडंफार नैराश्य आलेलं आहे, नाही असं नाही, पण मी निश्चित खचलेलो नाहीये आणि खचणार पण नाहीये. मी माझे प्रयत्न जारी ठेवणार आहेत. काही नवीन उपक्रम राबवता येतील का याचा पण प्रयत्न करणार आहे बेसिकली. आणि बचेंगे तो और भी लढेंगे या घोषवाक्याबरोबर माझा प्रवास मी सुरू ठेवणार आहे. मात्र तुमची साथ पण तेवढीच महत्वाची आहे, तर तेव्हा मला साथ द्या आणि पुन्हा एकदा विनंती करतो, या वाहिनीचा प्रचार आणि प्रसार करा. धन्यवाद.